ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्काईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा ऊस दर आंदोलनाचा शेतकऱ्यांना काय फायदा झाला ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचा राजू शेट्टी यांना सवाल चंदगड तालुक्यातील आंदोलन सम्राट ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी एका मुलाखतीत ऊस दर आंदोलनाचा शेतकऱ्यांना काय फायदा झाला असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांना केला आहे पाहूया पुढे काय म्हणतात ते महान प्रकाश आयनापुरे सनगड शेट्टी साहेब ज्या वेळेला ह्या वर्षी आता मी माझ्या विषयाकडे येतो कारण ह्या वर्षी तुमचं आंदोलन खूप चांगलं होतं आम्ही त्या आंदोलनाला पहिल्यांदा सॅल्यूट करतो आंदोलन काय होतं की गेल्या वर्षी साखरेचे भाव वाढले आणि भाव वाढल्यामुळे गेल्या वर्षीच्या ऊसाला जे गेल्या वर्षी जे ऊस आम्ही पाठवलाय त्याला चारशे रुपये दर मिळाला पाहिजे तसंच ह्या वर्षी जे ऊस पाठवणार आहेत त्यांना पी प्लस दोनशे रुपये दर मिळाला पाहिजे आंदोलन चालू झालं आणि आपण आंदोलन अशा चालू केला ज्या वेळेला बरोबर राज्यातले सगळे कारखाने चालू झाले एक दिवस दोन दिवस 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 दोन तीन साहेब आपलं आंदोलन चाललं आणि त्या आंदोलनला आम्ही आज बोलतोय म्हणून सर्वांनी भरभरून आम्ही पाठिंबा दिला कारण शेट्टी साहेब आहेत नेतृत्व करणारी व्यक्ती आहे शेट्टी साहेब म्हटले की त्यांचा शब्द जो आहे तो आपण डावलायच नाही पंचवीस दिवस साहेब आम्ही आपल्याला सगळ्यांना सहकार्य केलं ह्या पंचवीस मध्ये काय झालं की आपण ज्या वेळेला आपण ठेवली मागणी सगळ्या कारखानदारांसमोर ठेवली की चारशे रुपये मिळाले पाहिजेत दोनशे रुपये मिळाले पाहिजेत त्याचा शेवट साहेब काय झाला फक्त पन्नास आणि शंभर रुपये जे अप्पर पी होती ज्यांनी दिली नव्हती त्यांना शंभर रुपये ज्यांनी अपर पी दिलेत पन्नास रुपये किंमत त्यांना पन्नास रुपये म्हणजेच काय झालं शंभर रुपये मध्ये हा पूर्ण आंदोलन एकंदरीत गुंडाळलं गेलं गुंडाळलं गेलं म्हणतोय कारण आपल्याला खूप माहिती आहे की हे राजकीय नेते आंदोलन कसं गुंडाळतात आम्हाला माहिती आहे तुमची दमचाक होत होती आम्हाला माहिती आहे तुम्ही फसत होता मात्र तरी सुद्धा लोकांना वाईट काय वाटत होतं कर्नाटकातले कारखाने चालू आहेत कर्नाटकामध्ये ऊस जोरात चाललाय कर्नाटकामध्ये दर एकोणतीसशे रुपये आहे मात्र कर्नाटकात किती जरी चालू असलं तरी आपण पाठिंबा द्यायचा तर तो आमच्या शेट्टी साहेबांनाच द्यायचा म्हणून तमाम नंतर आपल्या पाठिंबा उभा राहिली कोल्हापूर पुणे जो रस्ता जो आहे त्या रस्त्यावरती आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं आम्ही सगळ्यांनी साथ दिली मात्र साहेब त्यावेळेला आपली कलेक्टर समोर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ठरलं की येणाऱ्या दोन महिन्यामध्ये हे जे काही पन्नास किंवा शंभर रुपये जे आहेत ते लवकरात लवकर, लवकर द्यावे आंदोलन संपलं कारखाने चालू झाले कारखाने चालू झाल्यानंतर साहेब मला एका गोष्टीची खंत वाटते की हे सगळे कारखाने चालू होत असताना आज रुची जर जर अवस्था जर बघितला तर मला सांगा आपलं आंदोलन कधी चालू झालं आणि संपलं कधी आज जर बघितला तर जे आपण दोन महिन्यामध्ये पैसे दिले पाहिजे होते कारखानदारांनी पैसे दिलेले नाहीत ना बघा पहिला मुद्दा जे पैसे द्यायला पाहिजे होते ते पैसे दिलेले नाहीत दुसरी गोष्ट त्यावेळा कर्नाटकातून ऊस आणला काही कारखानदारांनी म्हणजे हिम्रत सरकारनं कर्नाटकातून ऊस आणला मला वाईट वाटतंय साहेब की त्यावेळेला एका शेतकऱ्याचं ट्रॅक्टर जाळलं का जाळलं कारण हिथं तुम्ही ऊस का घालताय आमचं आंदोलन चालू आहे साहेब मला सांगा एकोणतीसशे रुपये दर कर्नाटकात आहे एकतीसशे रुपये दर महाराष्ट्रामध्ये आहे अशा वेळेला सुद्धा आम्ही त्यावेळा आंदोलन होतो म्हणून त्यांचे ट्रॅक्टर जाळले जाळले केसेस दाखल झाल्या मात्र वाईट एका गोष्टीचं वाटतंय की जवळजवळ पंचवीस दिवस बिद्री कारखाना रुंदे डिवाय पाटील राहू देत घुरपडे राहू देत हेमरस राहू देत इकोकेन राहू देत दौलत राहू देत सगळे जे कारखाने होते ऍक्च्युली महाराष्ट्र राज्य म्हणायला कारण महाराष्ट्र राज्य नाही त्याच्यामध्ये येते कोण की ह्या कोल्हापूर जिल्ह्याचे काही कारखाने येतात साहेब वाईट एका गोष्टीचं वाटतं ते कारखाने तेव्हा का ते का का बंद राहिल्यानंतर आज एका गोष्टीचं वाईट वाटतंय की आज रोजी आंदोलन खूप चांगलं झालं सपोर्ट सगळ्यांचा मिळाला मात्र साहेब आज अवस्था बघा माझा जो टोळी मालक जो आहे टोळी मालक तो टोळी मालक बिचाऱ्यानं टोळी मुकादमांना कारखान्याकडनं काढून लाखो रुपये दिले होते कारखाना लेट चालू झाल्यामुळे त्या टोळी पळून गेल्या आता मला सांगा ह्या टोळी मालकानी काय करायचं ज्यांनी पाच पाच सहा सहा लाख रुपये काढून टोळी मुकादमांना दिल्या ते मुकादम इथे म्हणून म्हणले तुमचे कारखाने चालू नाहीत आम्ही काय करणार आम्ही जाणार आणि ते गेले मला सांगा बिचारे टोळी मुकादम साहेब ह्या खोलीमध्ये रडतायत मी बघतोय नेहमी त्या टोळी जे मालक आहेत त्यांनी काय करावं साहेब अक्षरशः मी स्वतः बघितलंय ह्या टोळी मालकांची जी अवस्था आहे ना मी जगामध्ये सगळी सुख दुःख जर बघितला तर एवढी वाईट अवस्था एवढी वाईट अवस्था ह्या टोळी मालकांसारखी जगात कुठं नसेल बिचारे रडतायत बायकांची सोनी बँकेत ठेवलेली आहेत रात्र जेव्हा जो झोप नाहीये बीपी लागलेली आहे शुगर लागलेली आहे कारखानदार त्यांना म्हणतात तुम्ही पैसे द्या पैसे द्या ह्यांचे पैसे तर गेले टोळी मुकादम बीड उस्मानाबाद लातूर ह्या लोकांनी करायचं काय साहेब कारखाना लेट चालू झाल्यामुळे फार मोठा परिणाम तिथं झाला दुसरी गोष्ट बघा की हे सगळं होत असताना टोळी मुकादमान फसवणूक झालीच आज रोजी शेतकरी जे ऊस घालतायत त्यांचा ऊस लेट आता गेल्यामुळे कारखान्या कारखान्याला मोठा प्रॉब्लेम इथे काय झालाय की जी खुशाली जी असते पहिली दीडशे रुपये घ्यायची दोनशे रुपये घ्यायची फेब्रुवारी महिना आला तरी ऊस जात नाही शेतकरी साहेब तीनशे तीनशे चारशे चारशे रुपये आता खुशाली म्हणून देतात आणि माझी वाईट एका गोष्टीच वाटते की जे टोळी मालक सुद्धा म्हणजे टोळीमध्ये जे काम करणारी मुलं आहेत ते सुद्धा शेतकरीच आहेत आणि टोळी जे बिचारे शेतकरी आहेत ते शेतकरीच आहेत जेव्हा तुम्ही त्यांच्याकडनं दीडशे दोनशे तीनशे साडेतीनशे रुपये घेत आहेत चारशे रुपयेपर्यंत घेत आहे त्यावेळेला जरा विचार करावा लागेल मित्रांनो कारण आपण यावर्षी शेतकरी आहोत टोळीमध्ये काम करतो पुढच्या वर्षी आपण टोळीमध्ये नसू त्यावेळेला विचार करायला की आपली अवस्था काय होणार आहे मात्र शेती साहेब लक्षात घ्या की हे दीडशे दोनशे तीनशे चारशे पाचशे पाचशे रुपये जे टनाला घेतले जातात टनाला त्या शेतकऱ्यांनी कर काय करावं म्हणजे एकीकडं टोळी जे एवढे मालक आहेत ते विकायला लागले शेतकऱ्यांना पन्नास ते शंभर रुपये मिळवण्यासाठी आज चारशे चारशे पाचशे रुपये द्यावे लागतात आणि हे सगळं होत असताना सगळ्यात वाईट वाटतंय की आज रोजी जर बघितला की कर्नाटकातनं त्यावेळा ऊस येत असताना आम्ही त्याला आडवत होतो का कारण महाराष्ट्र राज्यातल्या कारखानदारांनी एवढा दर दिला पाहिजे साहेब आज सांगा ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हजारो टोळ्या आज आले हजारो टोळ्या इथं आलेत हजारो टोळ्या आणि त्यांचा दर किती मिळेल कर्नाटकातला फक्त दोन हजार नऊशे रुपये दर आहे मला सांगा तिथून जर ऊस आला तर आम्ही त्यांची ट्रॅक्टर जाऊतोय आणि आज हजारो ट्रक जात असताना आम्ही काय करतोय काय सांग पोचलोय आपण म्हणजे हजारो ट्रक महाराष्ट्रात ऊस जायला चालतोय बी एकोणतीसशे रुपये दरामध्ये आणि एकतीसशे रुपये दर इथं मिळत असताना आपण मात्र आंदोलन करतोय साहेब काय नेमकं चाललंय बरं याच्यामध्ये नुकसान कोणाचं होणार आहे माहिती आहे जे बिचारे टोळी मालक ज्यांनी कर्ज काढले कारखान्याकडनं आता मला सांगा येणारे पंधरा ते वीस दिवस त्यांना महत्वाचे आहेत येणारे पंधरा ते वीस दिवस त्यांना महत्वाचे असताना जर समजा असा जर बाहेर जायला लागला तर त्या बिचाऱ्या टोळी मालकांनी करायचं काय त्या शेतकऱ्यांनी चारशे ते पाचशे रुपये तीनशे चारशे पाचशे रुपये खुशाल देऊन करायचं काय साहेब मला मान्य आहे हा विषय सुरुवातीला तुम्ही जो घेतला तो याला आम्ही सॅल्यूट करतो मग आता सुद्धा सांगतो तुम्हाला ह्याच्यावरती मग उपचार काय ह्याच्यावरती उपचार म्हणजे राजू शेट्टी खासदार राजू शेट्टी साहेब जे खासदार आहेत ते ह्याला परत उपचार सुद्धा करू शकतात जसं मी परवाशी सांगितलं मराठा आरक्षण मध्ये क्रिएटिव्ह पिटिशन आहे ना उपचारात्मक पद्धत कशी पद्धत आहे की साहेब तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आहात जसं येणारा ऊस आम्ही थांबवला होता कर्नाटकात जाणारा थांबवा ना कारण हे थांबवल्यामुळे काही फायदे होणार आहेत शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे कारण त्यांना दोनशे रुपये दर जास्त मिळणार टोळी मालकांचा फायदा होणार आहे कारण त्यांनी जे घेतलेले जे पैसे आहेत घेतलेले जे पैसे आहेत कारखान्याकडनं ते पैसे त्यांचे पेड होणार आहेत मग साहेब आम्ही का करू शकत नाही सांगा का करू शकत नाही